Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रज्वल सोनटक्के आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. करमाळा तालुक्यात मलवडी गावात प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटना शाखेचे भव्य उद्घाटन. शेकडो युवक आणि महिलांचा प्रहारमध्ये प्रवेश. मोहोळ तालुका प्रतिनिधी नानासाहेब नवनवरे यांच्या माहितीनुसार करमाळा तालुक्यातील माडवडी गावात लोकनायक वंदनीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या शाखेचे दिनांक तेरा दोन दोन हजार बावीस रविवार रोजी रात्री सात वाजता भव्य असे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने तरुणांनी प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश केला. जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ म्हस्के पाटील, शहराध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत करमाळा तालुका अध्यक्ष संदीप तळेकर व करमाळा तालुका संपर्क प्रमुख सागर पवार व महिला तालुका अध्यक्ष स्वातीताई गोरे यांच्या नेतृत्वामध्ये यांच्या मार्गदर्शनात मलवडी गाव व शेजारील गावातील युवकांनी आणि महिलांनी या ठिकाणी प्रहारमध्ये प्रवेश केला. यावेळी लोकनायक बच्चूभाऊ कडू यांचा सेवा, त्याग, समर्पण, संघर्ष हा विचार करमाळा तालुक्यातील घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी महिला व युवकांनी शपथ घेतली. या कार्यक्रमात शेकडोंच्या वरती शेतकरी, युवक, महिला स्वयंस्फूर्तीने मोठ्या जल्लोषात सहभागी झाले होते. यावेळी शहर कार्याध्यक्ष खालिदभाई मानियार, शहर संपर्क प्रमुख जमीरभाई शेख, जिल्हा संघटक दीपक नाईकनवरे, शहर उपाध्यक्ष माजिद पटेल, जिल्हा युवा उपाध्यक्ष युसुफ पठाण, करमाळा तालुका सरचिटणीस प्रवीण मखरे, मंगळवेढा तालुका अध्यक्ष राजकुमार स्वामी, तालुका उपाध्यक्ष पप्पू ढवळे, युवक अध्यक्ष विकी गोरे, महिला करमाळा तालुका उपाध्यक्ष सुनीताताई भोसले, शाखाध्यक्ष सुरेखाताई देगडे, दक्षिण उपाध्यक्ष समर्थ गुंड, पंढरपूर युवा अध्यक्ष सिद्धू पाटील, करमाळा तालुका कार्याध्यक्ष शाहरुख शेख, कृष्णा शिंदे, केम शहराध्यक्ष श्यामकुमार बोंगाळे, सचिन माने, विजय पवार, जनार्दन मंगळवे, प्रवीण मत्रे, शाखाध्यक्ष सोमनाथ जाधव, उपाध्यक्ष भाऊसाहेब देगडे, शेतकरी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.